नमस्कार. एक मराठी गाणं आहे, नाचू किती नाचू किती कंबर लचकली. म्हणजे किती नाचावं कंबर लचकेपर्यंत, पाय दुखेपर्यंत, असा प्रश्न असतो. कधी कधी आपण विनोदाने म्हणतो बघा, अरे किती बोलशील किती बोलशील, तोंड खापराचं असतं तर फुटून गेलं असतं. खरंय, इतकं काही काही माणसं बोलतात की तोंड खापराचं असेल तर फुटून जातं, पण तोंड खापराचं नसतं त्यामुळं फुटायचा धोका नसतोच, त्यामुळं लोक बोलत राहतात. काही बोलतच नाही त्यांना जणू खात्री असते की आपलं तोंड खापराचं असतं. विनोदवीर असेच असतात, किती हसवशील, पोट दुखायला लागलं असं लोक म्हणतात, पण विनोदवीर काही हसवायचं थांबत नाही. अहो, या विनोदवीरांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम देखील आले, म्हणजे यावरती प्रचंड मोठे एपिसोड होऊ लागले. कोण्या कोणत्या टीव्हीने हास्य जत्रा काढला, कोणत्या टीव्हीने ते काय थुकरटवाडीसारखा कार्यक्रम काढला, असे वेगवेगळे कार्यक्रम निघाले, अगदी वेगवेगळे शो व्हायला लागले. आजकाल महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकल पार्टीच्या वतीनं असे विनोदी शो होताना दिसत आहेत. म्हणजे किती विनोद करावा, अहो माणसांना अक्षरशः आता हसून हसून स्वतःची कीव यायला लागली आहे आणि विनोद करणाऱ्यांची सुद्धा कीव यायला लागली आहे. आता हेच उदाहरण बघा ना, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवबाठाचे पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आजकाल जी भाषणं करतायत त्या भाषणांवर स्वतंत्ररित्या व्हिडिओ करावा सुद्धा वाटत नाही, इतकी क्यू यावी अशा स्वरूपाची त्यांची भाषणं चाललेली आहेत. म्हणजे अगदी सुरुवातीला मला एक गंमत सांगायची आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचा एक पक्ष आहे बरं का, म्हणजे जरी शिंदेंनी त्यांचा पक्ष फोडून आपल्या ताब्यात घेतला असता, म्हणजे असला तरीही, म्हणजे कोणी कितीही गद्दार, चोर, मिंधे असं उद्धव ठाकरे म्हणत असले तरीही शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा पक्ष नेलाय हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आपला नवा पक्ष स्थापन करावा लागला आणि त्याचं नाव ठरलं शिवबाठा. म्हणजे ते खूप लांब होतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव, म्हणून मी शिवबाठा म्हणतो. या शिवबाठा या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. इतिहासातली ही पहिली घटना अशी आहे की एका पक्षाचा प्रमुख दुसऱ्या पक्षाच्या उद्घाटनाला जातो आहे.
आता नुकतंच शिक्षक आमदार कपिल पाटील शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी आपल्या गणराज्य समाजवादी गणराज्य संघ या पक्षाची स्थापना केली आणि त्या स्थापनेच्या कार्यक्रमाला, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे गेले. ऐकणी पहिला मोठा विनोद. एका राजकीय पक्षाचा प्रमुख दुसऱ्या राजकीय पक्षाचा शुभारंभ करतो आहे आणि तेही Mumbai च्या आजूबाजूच्या शहरामध्ये. काय झालंय उद्धव ठाकरेंना? म्हणजे आपल्या पक्षाच्या जागा याला देऊन टाक, त्याला देऊन टाक, याच्या मागं उभं राहा, त्याच्या मागं उभं राहा. म्हणजे मला शोलेमधला असराणी आठवतोय. शोलेमधला असराणी म्हणतो, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. तसं उद्धव ठाकरेंच्या आयुष्यात आधे इधर आणि आधे उधर गेल्यावर यांच्या मागे कोण राहणार आहे? म्हणजे काही जागा वंचितला, आता वंचित त्या त्यांनी दिलेल्या किंचित जागा घेणार आहे का हा मोठा प्रश्न आहे. कारण उद्धव ठाकरे देऊन देऊन किंचितच जागा देणार ना. दोनचा विषय चर्चेचा आहे, दोनचा म्हणजे मोठ्या उदार अंतःकरणाने उद्धव ठाकरेंना वीस जागा बहाल महाविकास आघाडीमध्ये केल्या गेल्या आणि वीस जागा करून काय सांगितलं, दोन याला द्या, दोन त्याला द्या, दोन ह्याला घ्या, तुझ्या हातात काय उरला घंटा. म्हणजे प्रत्येकाचं वाटप करून उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये काय देवळातला घंटाच ना. म्हणजे नीट सांगतोय, व्यवस्थित सांगतोय, म्हणजे कोणी उगाच गैरसमज करून घेऊन अजून मला ट्रोल करू नये म्हणून घंटा हा शब्दाचा पूर्ण अर्थ स्पष्ट करून सांगितला. देवळातला घंटा बडवत बसायचं काम असं येतं म्हणून त्या अर्थाने बोलतोय. उद्धव ठाकरेंना जागांचं वाटप करावं लागतंय. आता पक्षाच्या उद्घाटनाला त्यांना पाठवून त्यांच्या प्रभावाचंही वाटप करण्याचा निर्णय घेतलाय की काय हा प्रश्न पडतो. अहो, बाळासाहेब ठाकरेंनी हयातभर हिंदुत्व मांडलं, हयातभर हिंदुत्व, आणि गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा बाळासाहेबांनी देखील दिली. म्हणजे ती विश्व हिंदू परिषद देखील देत होतं आणि बाळासाहेब देखील देत होते. उलट शिवसेनेनी, बाळासाहेब ठाकरेंनी गर्व से कहो हम हिंदू है या घोषणेमध्ये प्राण ओतला होता, जीव ओतला होता. पण उद्धव ठाकरेंनी काय केलं? उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आणि समाजवाद स्वीकारला. उद्धव ठाकरेंनी तसा नमाजवादही स्वीकारलेला आहे. नमाजची स्पर्धा घेतली होती, नमाजच्या आवाजामध्ये एक मिठास असते असं सांगितलं होतं. नमाजवादही स्वीकारला, समाजवादही स्वीकारला. मी तुम्हाला उद्धव ठाकरेंचं समाजवाद हवाय की माजवाद हवाय या विषयावरचं विधान ऐकवतोय त्याच गणराज्य संघाच्या कार्यक्रमात केलेलं. ऐका जरा.
ज्या वेळेला देशाला गरज आहे, लढवय्यांची गरज आहे, अशा वेळेला पक्ष काढलेला आहात.
आणि नाव पण चांगले ठेवले, समाजवादी गणराज्य पार्टी. की आता ही जी लढाई होणार आहे ती माजवादी विरुद्ध समाजवादी. एका बाजूला माजलेले आहेत माजवादी आणि या बाजूला समाजवादी. असे माजवादी आणि समाजवादी. बोला, तुम्हाला काय पाहिजे? माजलेले लोक पाहिजेत का समाजवादी म्हणजे तुम्हाला समजून घेणारी लोक पाहिजेत?
म्हणजे समाजवादी कपिल पाटील पक्ष काढतात म्हणून त्यांच्या पक्षाला पाठिंबा देताना अगदी समाजवादी नसलेल्या लोकांना माजवादी म्हणण्याचा अगोचरपणा उद्धव ठाकरे करू शकतात. आता हा एक याला विनोद म्हणायचं की तोंडाचा आ वासून चंबू उघडाच्या उघडा ठेवावा आणि आठ डास माशा आपल्याच तोंडात जाऊन यावेत अशी स्थिती समजावी. एका कट्टर हिंदुत्ववाद्यांचा होणारा हा अधपात बघितला की बाळासाहेब काय हे वाट्याला आलंय असं विचारल्याशिवाय राहत नाही मित्र. बरं, उद्धव ठाकरेंचा विनोद इथेच थांबत नाहीये, म्हणजे इथे थांबला असता तर आपण म्हणालो असतो. म्हणजे बघा तुम्ही, मी जो विषय केला होता नितीन गडकरी आणि यांच्या उमेदवारी संदर्भात, त्यातली गंमत तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराचं नाव घोषित झालेलं नाही, पण उद्धव ठाकरेंना बादरायण संबंध जोडायची सवय आहे, रामा is equal to पक्या करण्याची सवय आहे. म्हणजे रामाला उलट करा मारा होतं, माराला हिंदीत पिटो म्हणतात, टोपीचं उलट करा पिटो होतं, पिटोला उलट करा टोपी होतं, टोपीला इंग्रजीत कॅप म्हणतात, कॅपचं उलट करा पक्या होतं, म्हणून रामा is equal to पक्या. हे असले बादरायण संबंध जोडण्याची आणि अचरट संबंध जोडण्याची सवय उद्धव ठाकरेंना. जरा ऐकून घ्या उद्धव ठाकरे काय म्हणतायत,
चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण Mumbai तला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो Mumbai त राहणारा माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. ही कुठली गॅरंटी?
ऐकलं ना? म्हणजे यातून स्पष्टपणे कळतं की उद्धव ठाकरेंना असं म्हणायचं आहे की महाराष्ट्रातल्या कृपाशंकर सिंहाचा उमेदवारी घोषित केली गेली आणि नितीन गडकरीची का नाही. काहीही करायचं आणि गडकरींच्या वरती अन्याय झालाय असं वातावरण तयार करायचं. उद्धव ठाकरे साहेब, शेंडी जानव्यांचं हिंदुत्व नाही म्हणत जानवेवाल्यांची भलतीच काळजी करायला लागले की तुम्ही. जानवेवाल्यांची किती काळजी करणार? गडकरी जानवेवाले आहेत, त्यांची काळजी करून त्यांच्यावरती अन्याय झाल्याची हकाटी पिटण्याची तुम्हाला काय गरज आहे? यात फक्त एकच आहे की गडकरींच्या वरती अन्याय झालाय अशी हकाटी पिटून उद्धव ठाकरेंना आपल्या पदरात काही पाडून घेता येतं का तेवढंच बघायचं आहे आणि त्यासाठीच हा सगळा उद्योग चाललाय.
पण या सगळ्यातून जी छानशी विनोद निर्मिती होते ना, ती विनोद निर्मिती झाली की दिवस कसा प्रसन्न होतो. अर्थात काही लोकांची चिडचिड होते. चिडचिड होणाऱ्याला मला सांगायचं आहे, उगाच बीपी वाढवून घेण्यापेक्षा थोडासा आनंद मिळवला तर अधिक बरं पडतं. नमस्कार.